नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लहान मुलीची नऊवारी साडी अगदी सोप्या पद्धतीने शिलाई करणार आहोत. फक्त चार पॅटर्नमध्ये आपण नऊवारी साडी शिलाई करू शकतो. अगदी तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा ही साडी सहज शिलाई करू शकता. तर या साडीचे मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे बत्तीस इंच, शीटघेर आहे सत्तावीस इंच आणि पायाचा बॉटम घेतलेला आहे साडेसहा इंच. सर्वात आधी आपण अस्तर कट करून घेऊया. अस्तरची अशी घडी ठेवलेली आहे, बंद भाग स्वतःच्या साईडने येईल असा आपण अस्तरच्या दोन घड्या घेतलेल्या आहेत. उंचीनुसार अस्तर कट करून घेतलेला आहे. कमरेच्या साईडने आपण बैठक भाग घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग अधिक दोन इंच, अकरा इंचावर बैठक भागाची खूण केलेली आहे. याच बैठक भागाच्या खुणेवरती आपण शीटघेर घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग अधिक दोन, अकरा इंचावरती खूण केलेली आहे. या खुणेपासून दोन इंच पाठीमागे खूण करून सरळ कमरेकडे आपण रेषा आखून घेतलेली आहे. समोर दोन इंचाच्या खुणेपासून बैठक भागाचा आकार आखून पायाच्या बॉटमसाठी साडेसहा इंचावर खूण केलेली आहे. ती खूण आपण सीटघेरच्या खुणेकडे अशी तिरप्या लाईनमध्ये आखून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपले अस्तरवरती मापे टाकून झालेली आहेत. अगदी सोप्या पद्धतीने अकरा इंच आपण बैठक भागासाठी खूण केलेली आहे, अकरा इंच सीटघेरसाठी खूण केलेली आहे आणि साडेसहा इंचावरती पायाचा बॉटम घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे अस्तर आपण कट करून घेऊया. आता आपले दोन पायासाठी अस्तरचे दोन पॅटर्न तयार झालेले आहेत. ते आपण खोलल्यानंतर असे दिसत आहेत, पाहू शकता. आता आपण साडी घेऊया. सर्वात प्रथम आपण साडीचा पदर कट करणार आहोत. उंचीच्या डबल आपण पदर घेणार आहोत. बत्तीस अधिक बत्तीस चौसष्ट वरती आपण पदरासाठी इथे अशी खूण केलेली आहे. बत्तीस अधिक बत्तीस अशी चौसष्ट इंचावरती आपण खूण केलेली आहे. हीच खूण आपण पायाकडील साईडच्या काठावरती अशी सरळ रेषेमध्ये आखून घेतलेली आहे. आता फक्त पायाकडील साईडच्या खुणेकडून
चौदा इंच साडी वाढवून अशी खूण केलेली आहे. या खुणेपासून कमरेकडे आपण तिरपी लाईन आखून घेतलेली आहे. आखून हे आपण तिरप्या लाईनवरती पदर कट करणार आहोत. पदर कट केलेल्या तिरप्या लाईनवरती दाखवल्याप्रमाणे कमरेकडे मोडतील अशा छोट्या छोट्या प्लेट बनवून आपण पदर शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे हा पायाकडील साईडचा काठ आहे, पदराचा पायाकडील साईडचा काठ आहे आणि अशा पद्धतीने कमरेकडे मोडतील अशा छोट्या छोट्या प्लेट बनवून आपण पदर बनवलेला आहे.
शिलाई केल्यानंतर पदर आपला असा तयार झालेला आहे.
आता आपण साडीच्या नेसत्या पदराकडून अस्तरचे पॅटर्न कट करणार आहोत. अस्तरचे पॅटर्न असे ठेवलेले आहेत. पायाकडील साईडच्या काठावरती अस्तरच्या पॅटर्नचा बॉटम येईल, पायाचा बॉटम येईल असे आपण अस्तरचे पॅटर्न ठेवलेले आहेत. जसं अस्तर आहे तसंच आपण आखून घेतलेलं आहे. फक्त कमरेच्या साईडने आपण सात इंच साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. पाहू शकता इथे अस्तरचे पॅटर्न आपण जसे आहेत तसेच आखून घेतलेले आहेत. फक्त कमरेच्या साईडने सात इंच साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे व अस्तर कट केलेले आहेत. तर इथे पाहू शकता अस्तरच्या वरती कमरेकडील साईडने साडीचा कपडा आपण सात इंच वाढवून घेतलेला आहे. पदर आणि अस्तरचे पॅटर्न कट करून जेवढी साडी शिल्लक आहे तेवढ्या साडीपासून आपण समोरचा घेर आणि काष्टा बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे पायाच्या काठापासून आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन अशी सरळ रेषा आखून घेतलेली आहे. या सरळ रेषेवरती आठ इंचावरती आपण खूण केलेली आहे. आता आपण पायाकडील साईडच्या काठाकडून दुसऱ्या साईडने इथे पाच इंचावरती खूण केलेली आहे. एका साईडने आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने पाच इंच घेतलेला आहे व या दोन्ही खुणेला आपण टेपच्या साहाय्याने दाखवल्याप्रमाणे असं जोडलेलं आहे. दाखवल्याप्रमाणे या तिरप्या रेषेवरती आपण आखून घेतलेला आहे व आपल्या साडीचे इथे दोन भाग झालेले आहेत. पायाकडील साईडच्या रुंद काठाकडून आपण समोरचा घेर बनवणार आहोत, तसंच कमरेकडील साईडच्या काठाकडून क-, मागचा काष्टा बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे आखून घेतलेली तिरपी लाईन आपण कट करून घेऊया. कट केल्यानंतर आपल्या साडीचे दोन भाग तयार झालेले आहेत. आता आपण समोरचा घेर कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपण पहिली प्लेट घेतलेली आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून पाहू शकता तिरप्या लाईनमध्ये आपण अशी झिगझॅग प्लेट बनवलेली आहे. वरती कमरेच्या साईडने मात्र आठ इंच सरळ घेतलेली रेषा आपण तशीच सोडलेली आहे. त्यानंतर आपण ही प्लेट घेतलेली आहे. समोरची पहिली प्लेट आपण व्यवस्थित बनवली की इथे पाहू शकता व्यवस्थित आपण पायाकडील साईडने एक बॉलपिन लावलेली आहे. आता दुसरी प्लेट घेताना दोन्ही प्लेटच्या मध्ये आपण अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे. अर्धा इंच आपली प्लेट कमी न करता समोरच्या साईडने अर्धा इंच प्लेट पहिल्या प्लेटपेक्षा बाहेर येईल अशी सोडायची आहे.
प्रत्येक प्लेटमध्ये पुढच्या साईडने आपण अर्धा इंच अंतर ठेवलेलं आहे व समोरच्या साईडने पहिल्या प्लेटपेक्षा दुसरी प्लेट आपण बाहेर अर्धा इंच बाहेर घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येक प्लेटची रुंदी आपली सारखी आलेली आहे, पाहू शकता. आणि समोरचा घेर आपला छान असा तयार झालेला आहे. प्रत्येक प्लेटवरती बॉलपिन लावून व्यवस्थित आपल्या प्लेट बनवलेले आहेत. तयार झालेला समोरचा घेर आपण उंचीनुसार कमरेकडील साईडने दाखवल्याप्रमाणे मोजून असा सरळ रेषेत वरच्या साईडने कट करायचा आहे. नंतर अस्तरचा पॅटर्न घेऊन जो आपला बैठक भागाचा आकार आहे तो आपण समोरच्या घेरवरती असा कट करणार आहोत. यामुळे शिलाई करताना आपल्याला अगदी सहज समोरचा घेर शिलाई करू शकतो आणि अगदी सोपी पद्धत आहे की समोरचा घेर शिलाई करताना अजिबात अडचण येत नाही. तर दाखवल्याप्रमाणे समोरचा घेर आपला असा तयार झालेला आहे. आता समोरचा घेर आपण शिलाई करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे प्लेटच्या समोरच्या साईडने आपण अशी शिलाई करून घेतलेली आहे. तसंच कमरेकडील साईडने आपण अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवून प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंचाचा गॅप ठेवून कमरेच्या साईडने सुद्धा शिलाई करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा आपला समोरचा घेर असा शिलाई झालेला आहे. आता आपण काष्टा मागचा काष्टा कट करणार आहोत. तर काठाकडून कमरेपासून पायापर्यंतची उंची अधिक चार इंच घेऊन इथे आपल्याकडे शिल्लक जास्त कपडा नसल्यामुळे जेवढा कपडा आहे तेवढा आपण सरळ रेषेत आखून घेतलेला आहे. जेवढा आपला तर दाखवल्याप्रमाणे उंची अधिक चार इंच लांबी घेतलेली आहे काठाकडून आणि रुंदी घेतलेली आहे सतरा इंच. इथे आपण पायाकडील साईडकडून पाच इंचावरती अशी खूण करून राऊंड आकार आखून घेतलेला आहे आणि आपण इथे हा आकार कट केलेला आहे. कमरेकडील साईडने मात्र सरळ रेषेत साडी कट केलेली आहे. असा आपला काष्टाचा पॅटर्न ही कट झालेला आहे व एक पिन लावून आपण इथे कमरेच्या साईडने असा काष्टा तयार केलेला आहे. आता आपण अस्तरचे पॅटर्न शिलाई करणार आहोत. जे आपण अस्तरचे पॅटर्न कट केलेले आहेत ते आपण असे शिलाई करणार आहोत. पायाकडील साईडचा जो काठ आहे त्या काठाकडून अस्तरचा कपडा अर्धा इंच आतल्या साईडने दुमडून इथे आपण पायाचा बॉटम शिलाई केलेला आहे. पायाचा बॉटम असा शिलाई केलेला आहे. दोन्ही पा पायाचे बॉटम शिलाई केल्यानंतर आपले अस्तरचे पायाचे बॉटम असे दिसत आहेत. आता आपण वरतीचा हा जो सात इंच शिल्लक कपडा घेतलेला आहे साडीचा तो कसा इथे प्लेट घेऊन शिलाई करायचा ते पाहणार आहोत. आता आपण पायाकडील साईडने आस पायाचे बॉटम शिलाई केलेले आहेत त्याच साईडकडून अस्तरचा कपडा व साडीचा कपडा सरळ रेषेत पकडून वरती शीटघेरपर्यंत घेतलेला आहे. आता बैठक भागाच्या या खुणेपासून चार प्लेट घेऊन आपण हा शिल्लक कपडा असा पाहू शकता शिलाई केलेला आहे. जो आपण वरती सात इंच शिल्लक कपडा साडीचा घेतलेला आहे तो असा शिलाई केलेला आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पॅटर्न आपण अशी शिलाई करून घेतलेले आहेत.
तर हे आपले नऊवारी साडीचे चार पॅटर्न तयार झालेले आहेत. पदर, अस्तरचे दोन पॅटर्न, समोरचा घेर आणि काष्टा. आता आपण नऊवारी साडी शिलाई करणार आहोत. अस्तरच्या पॅटर्नमधून एक पॅटर्न घेतलेला आहे. कमरेच्या साईडने आपण जर बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने जो बैठक भाग आहे त्या बैठक भागावरती आपल्याला पदर शिलाई करायचा आहे. तर इथे बैठक भागाच्या खाली फक्त काट येईल, पदराचा काट आपण बैठक भागाच्या खाली घेतलेला आहे. बाकी पूर्ण पदर आपण इथे या बैठक भागाच्या आकारावरती शिलाई करणार आहोत. पदराचा जो तिरपा भाग आहे प्लेट बनवून घेतलेला तो आपण इथे शिलाई केलेला आहे.
आता आपण अस्तरच्या पॅटर्नला एका साईडने आपल्या हाताच्या उजव्या हाताच्या साईडने जो आपला बैठक भाग आहे तिथे पदर शिलाई केलेला आहे. आता आपण पदर असा मध्यावर ठेवून याच पॅटर्नच्या डाव्या हाताच्या साईडने आपण समोरचा घेर शिलाई
तर दाखवल्याप्रमाणे समोरच्या घेरवरती आपण बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे तो असा उलटा करून इथे आहे तसा शिलाई केलेला आहे. त्यानंतर पायाच्या बॉटमपर्यंत आपल्याला हा समोरचा घेर असा शिलाई करायचा आहे. दाखवल्याप्रमाणे हा समोरचा घेर आपला शिलाई करून झालेला आहे. शिलाई केल्यानंतर हा पॅटर्न असा दिसत आहे, पाहू शकता. हा समोरचा घेर असा शिलाई झालेला आहे. आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेणार आहोत. अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतलेला आहे. फक्त जो आपला बैठक भागाचा आकार आहे तेवढाच आपण हा शिलाई करणार आहोत. दुसरा पॅटर्न घेऊन फक्त बैठक भाग शिलाई करायचा आहे. तर दोन्ही पॅटर्न आपले इथे जोडले गेलेले आहेत. हे जोडल्यानंतर पाहू शकता असे दिसत आहेत. दोन्ही अस्तरचे पॅटर्न आपले इथे बैठक भागावरती जोडले गेलेले आहेत. त्यानंतर हा समोरचा घेर आपला दोन्ही पॅटर्नच्या मध्यावरती आलेला आहे. आता जो आपला दुसऱ्या पॅटर्नचा दुसरा बैठक भाग आहे तिथे आपण काष्टा शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे हा काष्टा आपण असा ठेवलेला आहे. जे आपले शिल्लक कपडा आहे काष्टाचा हा भरपूर शिल्लक कपडा आहे तो आपण प्लेट देऊन शिलाई करणार आहोत. कमरेच्या साईडने आपण पिन काढून पाहू शकता दाखवल्याप्रमाणे असा बैठक भागाच्या आकारावरती तीन चार प्लेट घेऊन बाकी
आपण पूर्ण काष्ट्याचा कपडा प्लेट बनवून इथे शिलाई करणार आहोत. जेवढा शिल्लक कपडा आहे आपल्याकडे तेवढा इथे आपण शिलाई करताना काष्ट्याचा उलट भाग घेतलेला आहे, त्यामुळे आपण प्लेटची तोंड खालच्या साईडला मोडलेली आहेत. काष्ट्याचा हा उलट भाग असल्यामुळे प्लेटची तोंड आपण खालच्या साईडने मोडलेली आहेत, पायाकडील साईडने मोडलेली आहेत. तसंच इथे पायाकडील साईडकडून चार इंचावरती आपण प्लेट न घेता शिलाई करणार आहोत, तर चार खालून चार इंचापर्यंत प्लेट घ्यायचे आहेत. काठाकडून चार इंचावरती आपल्याला प्लेट न घेता शिलाई करायची आहे. दाखवल्याप्रमाणे आपल्या प्लेट समोरच्या साईडने पाहू शकता कमरेकडे मोडलेले आहेत. सगळ्या प्लेटची तोंड कमरेकडे मोडलेली आहेत. असा आपण काष्टा शिलाई केलेला आहे. आता आपण काष्टा शिलाई केलेला बैठक भाग आणि पदर शिलाई केलेला बैठक भाग फक्त बैठक भाग जोडणार आहोत. पाहू शकता इथे असे दोन्ही बैठक भाग जोडून घेऊया. दाखवल्याप्रमाणे असे आपण दोन्ही बैठक भाग जोडल्यानंतर आपला पॅटर्न असा दिसत आहे. आता आपण पायाचा बॉटम घेणार आहोत. पायाच्या बॉटमकडून दोन्ही बाजू, एका बॉटमच्या दोन्ही बाजू अशा जोडत आपण मध्यापर्यंत घेतलेले आहेत. पुन्हा मध्यापासून दुसऱ्या पॅटर्नच्या दोन्ही बाजू अशा जोडत दुसऱ्या पायाच्या बॉटमकडे घेतलेल्या आहेत. अशी आपण शिलाई करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे एका पायाच्या बॉटमपासून दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण पूर्ण साडी आतल्या साईडने घेतलेली आहे, ती बाहेर काढल्यानंतर अशी दिसत आहे, पाहू शकता. समोरच्या साईडने समोरचा घेर आलेला आहे आणि मागच्या साईडने आपला मागचा मागच्या मध्यावरती मागचा काष्टा आलेला आहे, तो आपण शिलाई करून घेणार आहोत. आता कमरेच्या साईडने आपण समोरचा घेर आणि मागचा काष्टा शिलाई करून घेऊया. समोरचा घेर मध्यापासून पुढे दोन इंचावरती खून केलेली आहे, तिथपासून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. मध्यापासून दोन इंचावर खून केलेली आहे, तिथपासून आपण हा समोरचा घेर शिलाई केलेला आहे.
तर समोरचा घेर शिलाई झाल्यानंतर आपण मागचा काष्टा शिलाई करणार आहोत. मागचा काष्टा मागच्या मध्यावरती आपण इथे कमरेला शिलाई करणार आहोत. तर काठापेक्षा छोट्या छोट्या अशा प्लेट घेऊन काठाचा काठ काष्ट्याचा काठ अर्धा इंचापेक्षा जास्त आणि एक इंचापेक्षा कमी असा वरच्या साईडला वरती उचललेला आहे व अशी शिलाई कमरेला शिलाई केलेली आहे, पाहू शकता. वरती उचललेला काष्टा आपण कट करून घेणार आहोत. शिलाई केल्यानंतर वरती शिल्लक काष्टा कट केलेला आहे. तर काष्टा खूप छान असा आपला घेरदार शिलाई झालेला आहे. आता आपण कमर बेल्टसाठी याच साडीचा काठ घेतलेला आहे. काठाच्या दोन्ही साईडने जेवढा आपला कमर घेर आहे तो मोजून आपण काठ घेतलेला आहे. काठाच्या दोन्ही साईडने दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई करून घेतलेली आहे. समोरच्या घेरच्या उजव्या बाजूला आपण सात इंचावर खूण केलेली आहे. तिथपासून कमर बेल्ट शिलाई करणार आहोत. कमर बेल्टसाठी आपण घेतलेला जो काठ आहे तो आतल्या साईडने दाखवल्याप्रमाणे असा शिलाई केलेला आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये आपण हा काठ आतल्या साईडने शिलाई करणार आहोत. तसंच मोठी नऊवारी साडी किंवा नऊवारी साड्यांचे वेगळे वेगळे प्रकार याचे व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, नक्की पहा. तसंच लहान मुलीला नऊवारी साडी न फुगता कशी नेसवावी, गौराईला सा नऊवारी साडी कशी नेसवावी याचे पण व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा आपण पूर्ण राऊंडमध्ये आतून शिलाई केलेला कमर बेल्ट दाखवल्याप्रमाणे असा समोर डिझाईन येईल असा आपण घेतलेला आहे, पाहू शकता. आता इथे कमर बेल्टचा जो कलर असेल तो कलर आपण शिलाईसाठी वापरायचा आहे, त्यामुळे समोरच्या साईडला ही शिलाई येते तर फिनिशिंगमध्ये दिसली पाहिजे, त्यामुळे आपण मॅचिंग धागा वापरून ही शिलाई करायची आहे. तर आपला हा कमर बेल्ट पाहू शकता, अगदी छान असा समोर डिझाईन आलेली आहे आणि खूप सुंदर फिनिशिंगमध्ये शिलाई झालेला आहे. तर आजची आपली नऊवारी साडी बेबी शाही मस्तानी नऊवारी साडी अगदी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ज्यांना नऊवारी साडी शिलाईची आवड आहे त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून.